उत्पन्न वाढवण्यासाठी एसटीच्या चालक वाहक योजनेला कर्मचाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलाय. उद्दिष्टापेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करून उत्पन्न मिळवून देणाऱ्या चालक वाहकाला एक टक्के प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे आणि आतापर्यंत पुणे विभागामध्ये दोनशे पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेतलाय. नवी दिल्लीमध्ये आज भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. भारतातला हा सर्वात मोठा मोबिलिटी एक्स्पो मानला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्घाटन या एक्स्पोचं करणार आहेत आणि आजपासून बावीस जानेवारीपर्यंत हे एक्स्पो चालणार आहे. पीएमपीएल साठी चौदा बसेस खरेदी करणार आहे आणि पिंपरी चिंचवडमध्ये हवा शुद्ध राहण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीनं महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. त्यासाठी महापालिकेच्या आयुक्तांनी सात कोटींच्या अनुदानाला वर्ग करण्यास मान्यता दिली आहे. भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला. सरकारनं विश्वासात न घेता अधिसूचना जारी केल्यानं शेतकऱ्यांवर सरकार अन्याय करत असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केला आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना पत्रही लिहिण्यात आलंय. परभणीमध्ये शेतकऱ्यांनी पाथरी तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन केलं. शेतकऱ्यांना जाहीर केलेलं अनुदान मिळत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. त्यामुळे आर्थिक संकटात असलेला शेतकरी मेटाकुटीला आलाय. नवी मुंबईतल्या रेल्वे स्थानक आणि परिसरातील विविध समस्यांविरोधात आरपीआय आक्रमक झाले. स्वयंचलित पायऱ्या, शौचालयाची दुरवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, त्यामुळे या समस्या तात्काळ मार्गी लागाव्यात यासाठी आरपीआयकडून रेल्वे स्थानकाजवळ स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. गुवाहाटी रेल्वे स्थानकाच्या बाहेर असलेल्या रेल्वे कोच रेस्टॉरंटच्या स्वयंपाकघरामध्ये आग लागली होती. दरम्यान भारतीय लष्कराच्या दोन जवानांच्या प्रयत्नांमुळे ही आग आटोक्यात आली. सुदैवानं कुठली जीवितहानी यामध्ये झाली नाही. नवी मुंबईतल्या खारघरमध्ये विक्रीसाठी ठेवलेली तीन वाहनं पेटवून देण्याचा प्रयत्न केला. यावेळी एका कारनं पेट घेतला, मात्र सुदैवानं बाजूला उभ्या असलेल्या दोन कारनं हा पेट घेण्याआधी अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं आणि मोठा अपघात टळला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. भिवंडीच्या मिल्लतनगर परिसरामध्ये टेम्पो आणि रिक्षाची जोरदार धडक झाली. मिल्लतनगर परिसरामध्ये घटना घडली. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टेम्पो रिक्षाला धडकला. धडकेमध्ये रिक्षाचालक किरकोळ जखमी झाला. भंडाऱ्यातल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात पक्षीगणनेला सुरुवात झाली आहे आणि त्यासाठी देशभरातले सत्तर पक्षीतज्ञ पक्षी निरीक्षक व्याघ्र प्रकल्पात दाखल झाले. हे निरीक्षक सलग तीन दिवस पक्ष्यांच्या संख्येची माहिती जमा करणार आहेत. नाशिकच्या मालेगावमध्ये नदीतील मासे मृत अवस्थेत आढळलेत. कारखान्यातील रासायनिक मिश्रित सांडपाणी नदीमध्ये सोडल्यानं मासे मृत झालेत. त्यामुळे या कारखान्यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
अंबरनाथमधल्या नेताजी मार्केटच्या मैदानावर इंडोर स्टेडियम उभारण्याचं काम सुरू आहे. मात्र क्रिकेट खेळाडूंनी या कामाला विरोध करत अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्याचबरोबर इंडोर स्टेडियममधल्या उरलेल्या जागेमध्ये फुटबॉलऐवजी क्रिकेटचं मैदान उभारावं अशी मागणी क्रिकेट खेळाडूंनी केली. भंडाऱ्यातल्या केसलवाडा फाटा परिसरामध्ये एका दुचाकीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी गाडीनं धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकी चालक गंभीर जखमी झाला. या प्रकरणात फिर्यादीवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जुगारासाठी पैसे कमी पडू लागल्यानं बहिणीच्या घरातून साडेबारा तोळे सोनं चोरी करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. वाल्हेकरवाडी परिसरात गुन्हे शाखेच्या युनिट दोननं अटकेची कारवाई केली आहे. रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातल्या गिम्हवणे गावामध्ये अनैतिक संबंधातून पत्नीनं पतीचा खून केलाय. प्रेमाच्या आड येणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीनं या पत्नीनं खून केला आणि या प्रकरणात पोलिसांनी प्रियकर आणि पत्नीला अटक केली आहे. डोंबिवलीच्या एका आठ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आला आणि या प्रकरणामध्ये पीडित मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. कल्याण न्यायालयानं आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापूर शहरामध्ये भर रस्त्यात वाहन अडवून दगडफेक करणाऱ्या तीन तरुणांची पोलिसांनी धिंड काढली. मद्यप्राशन करून व्हीनस कॉर्नरमध्ये दहशत माजवल्या प्रकरणात पोलिसांनी कारवाई केली. दोन दिवसांपूर्वी एका केएमटी बसवर दगडफेक करून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलेलं होतं. या प्रकरणात पोलिसांनी तिघांवर कारवाई करत त्यांची धिंड काढली. पिंपळगाव बसवंतमध्ये तीन कांदा चोरांना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून कांद्यानं भरलेल्या गोण्या आणि वाहनं जप्त केले. जवळपास सात लाखांचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला. अंबरनाथमध्ये गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या तरुणाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून गावठी पिस्तुलासह तीन काडतुसं जप्त करण्यात आली. डीएमसी कंपनी परिसरामध्ये हा तरुण पिस्तूल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि ही कारवाई केली. नाशिकच्या येवला तालुक्यातल्या कासारखेडा शिवारात पेट्रोल टँकर आणि ट्रेलरची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. परभणीच्या गंगाखेड शहरामध्ये शाकंभरी नवरात्र उत्सवानिमित्तानं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेला नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. पारंपरिक वेशभूषा केलेल्या महिला, पुरुष यांच्यासह बच्चे कंपनी या शोभायात्रेत सहभागी झाले. नाशिकच्या येवल्यामध्ये बारा तासाहून अधिक काळ विद्युत पुरवठा खंडित झाला. यावेळी विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यानं नागरिक हवालदिल झाले.
शहापूरमध्ये राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह उत्साहात संपन्न झाला. या दरम्यान मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिरासह दुचाकींना मोफत पीयूसी काढून देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. भंडाऱ्यातल्या एका शेतकऱ्यानं साडेतीन एकर शेतामध्ये दीड लाख मिरची रोपांची लागवड केली. मात्र बदलत्या हवामानाचा रोपांवर परिणाम झालाय. रोपावर रोगाची लागण झाल्यानं औषध फवारणी करावी लागते. धाराशिवच्या कळंबमधील एका शाळेमध्ये अनोखं विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलंय. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून बनवण्यात आलेल्या स्वयंचलित ट्रॅक्टरचा प्रयोग प्रदर्शनाचं आकर्षण ठरला. या प्रदर्शनाला तीन हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी भेट दिली. जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी मंदिर परिसरात जोरदार बर्फवृष्टी पाहायला मिळते. मंदिर परिसर पांढऱ्या शुभ्र रंगामध्ये न्हावून निघालाय. मंदिराच्या वाटेवर अनेक ठिकाणी बर्फच बर्फही पाहायला मिळतोय. भाविक देवीच्या दर्शनासोबत हिमवर्षावाचा सुद्धा आनंद घेत आहे. अमेरिकेतल्या न्यूजर्सी शहरामध्ये रॅटगर्स या प्रतिष्ठित विद्यापीठानं आपल्या सर्व कॅम्पसमध्ये जाती आधारित भेदभावावर बंदी घातली आहे. नवीन धोरणाअंतर्गत जाती आधारित भेदभावाच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी नवी उपाययोजना राबवण्यात येईल आणि जवळपास सव्वीस विद्यापीठांनी याबाबतचा निर्णय घेतला आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्षाकडून मनीष सिसोदिया यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. सिसोदिया यांनी जंगपुरा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपचे उमेदवार परवेश वर्मा यांनी मंदिरात जाऊन मतदारांना मोफत बूट वाटले. दरम्यान आचारसंहितेचा नियमभंग केल्याप्रकरणात वर्मा यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. हरियाणा पंजाबच्या शंभू सीमेवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी दिल्लीकडे मोर्चा काढण्याची घोषणा केली. केंद्र सरकार अजूनही चर्चेसाठी तयार नाहीये, त्यामुळे आम्ही आंदोलन तीव्र करणार असल्याचं शेतकरी नेते सरवन पंढेर यांनी म्हटलंय. अकोला शहरामधल्या नवीन उड्डाण पुलावरून एका तरुणानं आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान उपस्थित नागरिकांनी या तरुणाला उडी न मारण्याची विनंती केली. अखेर अर्ध्या तासानंतर एका धाडसी युवकानं या तरुणाला पकडून मागे खेचलं. नांदेडच्या हदगावमधून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर पूल नसल्यामुळे नागरिकांना थर्माकोलवरून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. वाटेगाव कारखेड दरम्यान पुलासाठी मागच्या दोन वर्षांपूर्वी पंचावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले. मात्र अजूनही पुलाचं काम झालेलं नाही. त्यामुळे नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन नदीतून प्रवास करावा लागतो. जालन्यामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांचा धुडगूस पाहायला मिळतो. पिसाळलेल्या एका कुत्र्यानं तरुणीसह तिच्या आईचा चावा घेतला तर दोघेही जखमी झाल्या. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बँकॉक आणि थायलंडमध्ये पहिल्यांदाच फुले फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सात जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान हे संमेलन पार पडलं. संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने झाली आणि नंतर अभिनेत्री प्रतिभा आहेर यांनी रमाई यांच्या जीवनावर आधारित एकपात्री नाटक सादर केलं.